आज तिसऱ्या दिवसाचं उपोषण त्यांचं सुरू आहे आणि jarangepatil यांनी हे तिसरा दिवस आहे, त्यांचं बोलणंही बंद झालं. तुम्ही तपासणीसाठी आला होता, काय बोलतो?
आज तिसरा दिवस आहे. आजपर्यंत त्यांनी काही कुठली तपासणी करू दिली नाही. आज सकाळी पण आम्ही तपासणीसाठी वैद्यकीय पथक तिथे हजर झालो होतो, परंतु आज पण त्यांनी वैद्यकीय तपासणीसाठी पूर्ण नकार दिलेला आहे.
ते वैद्यकीय तपासणी करून घेत नाही तर त्यांच्या तब्येतीवर काय परिणाम होतात?
नाही, आता ते तपासणी केल्याशिवाय आपल्याला काही कळणार नाही. आता साहजिक आहे, तीन दिवसापासून बिना अन्न पाण्याचा असल्यामुळे त्यांना थकवा जाणवणार आहे. तर त्यांनी
कालच्या पेक्षा कशी दिसली आज प्रकृती? काल तुम्ही बघितलं होतं, आज कशी दिसली?
आता प्रकृती जी आहे अशक्तपणा वाढतच चालणार आहे, कारण पोटात अन्नाचा कण पाण्याचा कण नसल्यामुळे त्यांना अशक्तपणा जाणवणारच आहे. ज्यावेळी त्यांची प्रत्यक्षात तपासणी होईल त्यावेळेसच आपल्याला पुढचं काय कळेल.
आज तिसऱ्या दिवसाचं उपोषण त्यांचं सुरू आहे आणि jarangepatil यांनी हे.